Hi friends, welcome my YouTube channel. कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर माझी चालली शिफ्टिंग. आता मी काय केले, पूर्ण पसारा काढलेला आहे, तोच आता माझं भरायचं काम चाललेलं आहे, कारण आम्हाला रुम शिफ्ट करायचं आहे दुसऱ्या जागेवरती. तेच आमचं चाललं आहे आता हळूहळू करायचं. ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा, मी दाखवते. फर्स्ट टाईमच टाकते. आता पूर्ण फ्रीज खाली केलं आहे मी, पूर्ण जे राशन होतं ते पूर्ण खाली केलेलं आहे. आता तेच भरते मी, पण मला काही समजत नाही कुठे काय ठेवायचं काय करायचं कसं. माझं एकटीचं असं चाललं आहे आपलं, हळूहळू कसं तरी करते मी. तर असं घर सोडायचं बोललं की जरा इमोशनलच होतं, तर मला तेच भरताना सारखं आठवत होतं. आपण काही काय आठवणी खूप आठवल्या मला, वाईट पण खूप वाटलं, पण काय करणार ना, जिथे जॉब तिथे तर जावंच लागतं, पण स्वतःचं घर ते स्वतःचंच असतं ना, किती काही केलं तरी. म्हणून जरा मला ना वाईट, खूप वाईट वाटलं मला. पण आता मी पण बोलते ना, बोलताना सुद्धा माझं मन भरून येतंय. जे रूम खाली करतात त्यांना कळल्या असतील माझ्या भावना, की आपण नवीन जागेवर जाणार, तिथे कशी लोक भेटणार, कसे नाही काय. जाऊ दे आता काय चालायचं. आता माझं पूर्ण पॅकिंग झाली आहे, राशन भरून, फ्रीजमध्ये काय होतं ते सर्व काढून भरून टाकले मी सर्व. आता तुम्हाला मी भांड्याचा पसारा दाखवते, तेवढे मला भांडे आहे बघा. इथे पसारा ठेवला आहे मी, वरती ठेवला आहे, पूर्ण जागेवर माझा पसाराच पसारा आहे. पूर्ण घासायचं चाललंय माझं, एवढं आवरायचं आहे मला एकटीला. मग आता मला तेच काम चाललंय, पटापटा बोललं भांडी घासून घ्यावं. आणि भांडी पण काय एवढी नाही आहे, आहे लागतील तेवढीच आहे, म्हणून ती पूर्ण भांडी म्हणलं पटापट घासून घेते. अख्खा दिवस माझा असा कामातच गेला, कळलंच नाही कधी संध्याकाळ झाली ते. मग आता माझी भांडी मी घासून घेते पटापटा.
3 तास तर मला भांड्यालाच गेले घासायला. उभं राहून कंबर माझी तुटून गेली, एवढे माझे भांडे होते. आता ग्राइंडर पण थोडासा झालेला घाण, जास्त नाही, थोडासा होता, तर बोलले त्याला पण घासून घेते. मग त्याला पण चांगलं स्वच्छ करून घेतला मी. बघू शकते, एवढं काय घाण नाही आहे, पण तरी पण त्याला एक हात फिरवला मी. कसं एक दुसऱ्या जागेवर जायचं तर सगळं स्वच्छ घेऊनच जायचं. मी पूर्ण भांडी, सर्व आपला बिछाना सगळं घासून पूर्ण क्लीन करूनच घेऊन गेले. असं की दुसऱ्या जागेवर गेले की पटकन असं आपल्याला लावायला, तिथे काहीच राडा घालत बसायचं नाही, फक्त आपलं काढलं की लावून टाकायचं. सोपं सोपं काम करून टाकायचं. मी तसंच केलं. काय असेल इथली घाणी ते सगळी टाकून स्वच्छ करून मग तिकडे घेऊन गेले. व्हिडिओला लेट झाला मला, कारण आमच्याकडे पण इकडे रेंजचा खूप प्रॉब्लेम होता, म्हणून लेट झाला. नाही तर व्हिडिओ माझा आला असता टायमावर, पण खूपच लेट झाला माझ्या या व्हिडिओला. किती आता एक आठवडा झाला असेल मला शिफ्ट होऊन. आता हे झालं माझं स्वच्छ करून. आता मला किचन ओटा स्वच्छ करायचा आहे. ते पण माझा किचन ओटा पण स्वच्छ करून झालं आहे माझं. आता मी सगळी भांडी इकडे हवेला लावून ठेवली आहे घासून सुकायला. सुकली की मग त्यांना पॅक करणार मी या सर्व भांड्यांना. पूर्ण पंख्याखाली लावून टाकले आहेत. काय काय सामान माझं भरायचं राहिले, काय बाकीचं भरलं आहे मी, थोडंसं राहिलं होतं भरायचं. आणि हा व्हिडिओ माझ्याकडून चुकून मध्ये ॲड झाला. मला ॲडिंग अगोदर करायचं.